जे आ सेमिनार झालं होतं, तर ले महिला सशक्तीकरणवर काम होतं, तर ते मीटिंगसाठी आलेले मान्यवर साईनाथ चिंतलवार सर आणि वासवी मॅडम यांनी तेलंगणा तेलंगणावरून आलेले होते सोलापूरसाठी. तर असं घडलं की फर्स्ट टाईम सोलापूरमध्ये तेलुगूमध्ये मीटिंग पाहायला आणि ऐकायला भेटलेलं आहे. तर त्या सेमिनारमध्ये बरेच लेडीज मोटिवेशन झालेत आणि त्यांना योग्य पद्धतीने वासवी मॅडमने मार्गदर्शन दिलेले आहे. तर ते वासवी मॅडम आणि साईनाथ सर यांच्यासाठी मी त्यांना धन्यवाद व्यक्त करते. आणि एम आय डी सीमध्ये वेणू एम आय डी सीमध्ये जे ग्रँड ओपनिंग होतं, तर ते किसोल दुर्गा किसोल आउटलेट, तर स्वतः माझं शॉपचं ओपनिंग होतं किसोलचं. तर त्या कार्यक्रमामध्ये माझे बंधू भगिनींनी सगळेजण येऊन त्या कार्यक्रमाचे शोभा वाढवले होते. तर त्या कार्यक्रमामध्ये साईनाथ चिंतलवार सर, वासवी मॅडम यांनी रिबीन कट करून आम्हा शॉपचं ओपनिंग केले होते. आणि मान्यवर म्हणून अंबादास रिचिप्पा सर, महें रामकृष्ण महेंद्रकर सर आणि विठ्ठलराव हिंदा सर आणि मॅडम स्वप्ना श्रीचिप्पा मॅडम यांनी सगळेजण येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवले होते. आणि माझ्या श्रमिक वर्गासाठी मी एक महिलांसाठी एक आपण महिलांसाठी काय तर करावं म्हणून धडपड हे धडपड करून मी सगळ्यांना उपयोग व्हावा म्हणून मी दुर्गा किसोल आउटलेट मी ओपन केलेले आहे. तर त्याच्यामध्ये जे महिलांना गरजू प्रोडक्ट्स आहेत, पर्सनल केअर, ते सगळं आहे विदाउट केमिकलचे. आणि महत्त्वाचं सांगावं म्हटलं तर की सोल सॅनिटरी नॅपकिन अवेलेबल आहे. तर त्याच्यावर आपलं खूप मोठं काम आहे, विजन आहे की जेणेकरून महिला सुरक्षित राहावं, आरोग्याने राहावं, हेच एक उद्देशाने मी आज ते किसोल शॉपचं ओपनिंग झालं होतं. दुर्गा किसोल उद्घाटन उद्घाटनानिमित्त आलेल्या सर्व हितचिंतकांचे स्वागत. येथे महिलांसाठी विदाउट केमिकल सौंदर्य प्रसाधने आहेत. सर्व ग्राहकांना आवाहन करते की उद्घाटनाच्या निमित्त सर्व वस्तूवर दहा पर्सेंट सूट आहे, याचा याचा लाभ घ्यावा.